शिवसेनेतील आमदार अपात्रतेचा निकाल नुकताच विधानसभा अध्यक्षांनी दिलाय. त्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. त्यावर वाद प्रतिवाद अजूनही होत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी कोणाची यावर देखील विधानसभा अध्यक्षांकडे सुनावणी सुरू आहे. हा निकाल सुद्धा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. पाहूया एक रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेस कुणाची? Ajit Pawar गटाच्या नव्या प्रतिज्ञापत्रामुळे वाद. नवं वेळापत्रक अध्यक्षांकडून जाहीर. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणातील विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावरून वाद शमत नाही, तो आता राष्ट्रवादीतील दुफळीवर अध्यक्षांना निर्णय द्यायचा आहे. मात्र या सुनावणीचा निकाल लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. दोन्ही गटांच्या बाजू योग्य पद्धतीनं मांडायच्या असतील तर वेळापत्रकात बदल करावा लागेल असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी म्हटलंय. एवढंच नव्हे तर नार्वेकरांनी थेट नवीन वेळापत्रक जाहीर केलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्ष दोन्ही गटाचं म्हणणं ऐकतील. तेवीस किंवा चोवीस जानेवारीला दोन्ही गटांच्या बाजू ऐकल्या जातील. पंचवीस जानेवारीला उलट तपासणी केली जाणार आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत सुनावणी पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्यानंतर दहा ते पंधरा दिवसात विधानसभा अध्यक्ष निर्णय देतील.
भाकरी फिरवली जाईल याचा अर्थच असा असायचा की पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती असंतोष आहे, नाराजी आहे. सातत्याने त्या बाबतीमध्ये चर्चा केली जायची आणि चर्चा केल्यानंतर बाहेर कुठेतरी भाकरी फिरवली जाईल अशा स्वरूपाचे जे स्टेटमेंट येत होते त्याचा अर्थच असा होता की पक्षामध्ये एक स्वरूप एक प्रकारची कुठेतरी मनमानी चालली होती आणि त्यामुळेच या प्रकारचे निर्णय झालेले आहेत.
अनिल पाटील दोन हजार एकोणीसलाच आमच्या पक्षात आलेले आहेत, त्यामुळं भाकरी फिरवण्याचा आणि त्यांचा काही संबंध येण्याची आवश्यकता नाही आहे, कारण तेच मुळात अजून आमचा पक्ष कसा चालतो याची माहिती त्यांना नाही आहे. ते आत्ताच नुकतेच आमच्या पक्षात दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही, त्यानंतर ते आमच्या पक्षात आले.
दरम्यान Ajit Pawar गटाच्या नव्या प्रतिज्ञापत्रामुळे वाद होण्याची शक्यता आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी एक प्रतिज्ञापत्र विधिमंडळात सादर केलंय. शरद पवार हे हुकुमशाह पद्धतीनं पक्ष चालवायचे असा उल्लेख या प्रतिज्ञापत्रामध्ये आहे. शरद पवार कुठल्याही नेत्याचं ऐकत नव्हते, फक्त काही मोजक्या लोकांचं ऐकायचे असंही त्यांनी प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची लढाई ही सध्या निवडणूक आयोगात सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा आणि चिन्ह कुणाचं यावर केंद्रीय निवडणूक आयोगातील सुनावणी आठ डिसेंबरला पूर्ण झाली आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्हाचा निकाल हा आयोगात देखील प्रलंबित आहे. हा निकाल कोणत्याही क्षणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाची धाकधूक सध्या वाढलेली आहे. गिरीश कांबळेसह Avesh Tandale, Saam T V news, Mumbai.
खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे यांच्यातला वाद सर्वश्रुत आहे. अनेक मुद्द्यांवरून दोघांमध्ये अनेकदा खटके उडाले आहेत. कास तलावाच्या मुद्द्यावरून दोन्ही राजे पुन्हा एकदा आमने सामने आलेत. पाहुयात यावरील एक खास रिपोर्ट.
उदयनराजे शिवेंद्र राजेंमध्ये पुन्हा वादाची ठिणगी. कास तलावावरून दोन्ही राजेंमध्ये जुंपली. खासदार उदयनराजे आणि आमदार शिवेंद्रराजे यांच्यातला वाद साताऱ्यासह संपूर्ण राज्याला सर्वश्रुत आहे. दोन्ही नेते एकमेकांसमोर आल्यानं अनेकदा खटके उडालेले आहेत. कास तलावाच्या मुद्द्यावरनं पुन्हा एकदा दोन्ही राजांमध्ये जुंपली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी सातारा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कास तलावाच्या पाणी योजनेचं ऑनलाईन कळ दाबून उद्घाटन केलं. सर्वांच्या सहकार्यानं योजना पूर्ण झाल्याचं उदयनराजेंनी म्हटलं.
आणि भविष्यकाळात कुठल्याही प्र प्रकारे संपूर्ण सातारा नागरिकांना कुठल्याही परिस्थितीत पाण्याचा कमतरता येऊ नये याची दक्षता घेण्यात आली. ह्या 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 संपूर्ण हे करत असताना सगळ्यांचं सहकार्य लाभलं.
कार्यक्रमात एकत्र असणाऱ्या शिवेंद्रराजे भोसलेंनी मात्र उदयनराजेंच्या सातारा विकास आघाडीवर टीका केली. ही योजना पूर्ण करण्यासाठी सातारा विकास आघाडीनं विलंब केल्यामुळे सातारकरांना पाणी मिळण्यास उशीर झाल्याचा आरोप शिवेंद्रराजेंनी केलाय.
सत्तारूढ आघाडीनं, सातारा विकास आघाडीनं ही योजना करायला दिरंगाई केली. एवढा निधी आपल्याला आधीच मिळाला असता आत्तापर्यंत साताऱ्यां सातारकरांच्या नळाला पाणीसुद्धा कासचं वाढीव आलं असतं, पण नियोजन नसल्यामुळं हा सगळा उशीर झाला.
काही दिवसांपूर्वी एका जमिनीच्या तुकड्यावरून हे दोघे आमने सामने आले होते. त्यानंतर दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा वादही झाला होता. साताऱ्यातल्या खिंदवाडी भागात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजाराच्या भूमिपूजनावरून दोघांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. दोन हजार सोळाच्या सातारा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतही उदयनराजे शिवेंद्रराजे यांच्यात वितुष्ट आलं होतं. एकाच पक्षातून असूनही अनेकदा उदयनराजे शिवेंद्रराजे यांच्यात वादाचे प्रसंग ओढावलेले आहेत. लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने उदयनराजेंच्या हालचाली सुरू आहेत. त्यातच शिवेंद्रराजे आणि उदयनराजेंमधल्या या वादाची साताऱ्यात चर्चा रंगली आहे. Omkar Kadam, Saam T V news, Satara.